नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळचं असं वातावरण झालंय ना, तर मस्त वाटते. आणि आता सध्या बघा थंडी सुटली ना, तर असं कडक कडक ऊन पडायला लागले. सकाळी सकाळी एक 9-10 वाजले ना, तर असं ऊन पडतंय. तर चला सकाळचे ना बरेचसे कामं इथं. आज मला बऱ्याच दिवसातून ना असं कारलं बनवायचे, कारलं शिजत टाकलंय. आणि इकडं बघा असं ह्यांच्यासाठी, ते कारलं खात नाहीत ना माऊलीचे पप्पा, तर त्यांच्यासाठी असं दोनच अगदी वांगे होते ना, ते तेवढे चिरलेले आहेत. लसूण सोलून ठेवलं आहे. आणि आज सकाळी कसं झाले माहिती आहे का, मला एकदा चहा आणि ह्यांना एकदा चहा, तर दररोज पण असंच होत असते. पण मी काय करत असते, अगोदर माझ्यासाठी चहा उकळून घेते आणि ते चहा गाळून झाला की लगे ह्याच पातेल्यात ना मी त्यांच्यासाठी बनवते. पण आज अगोदर त्यांच्यासाठी आणि हे म्हणलं तर माझ्यासाठी असं दोनदा दोनदा चहा झालेला आहे बघा. चला आज भाकरी, आज चपाती बनवायची नाही तर आज भाकरी बनवायची, कारण माऊलीची तब्येत बरी नाही आणि माऊली काय शाळेत जाणार नाही. तर अक्षता जाणार आहे शाळेत, पण तिच्यासाठी बघा थोडंसं फ्रीजमध्ये ना इडलीचं पीठ ठेवलेलं आहे. तिला डब्याला आज पण इडलीच न्यायची. थोडंसं जरा पीठ राहिलं होतं कालचं, तेच पीठ मी ठेवलेलं आहे आज. बरेच दिवस झालं होता ना मला ठेचा बनवायचं होतं, खायचं होतं, तर म्हणलं चला आज सकाळी ठेचाच बनवूया. तर असं मस्त बघा थोडेसे शेंगदाणे टाकून ना तेलात असं दोन्ही एकत्र तळून घेतलं. आणि इकडं म्हणलं ना तर लसूण ठेवलेला. आणि तसं म्हणलं ना तर आमच्या घरात बघा मलाच एकटीला ठेचा आवडतो जास्त, अक्षताला आणि मला, ह्यांना आणि माऊलीला अजिबात आवडत नाही. आणि कधी मध्ये म्हणलं ना बापूंना पण आवडतो. तर थोडंसं मीठ, थोडंसं शेंगदाणे, थोडंसं लसूण टाकून ना चला मिक्सरला पेस्ट मस्त फिरवून घेऊया. थोडंसं चालू बंद चालू बंद करून घेऊया. करत करत ना मला ठेचा बनवायचा आहे. आणि इकडं म्हणलं तर असं आज भरलं कारलं बनवायचं. कारलं पण खरं सांगते बरेच दिवस झालं. आणि खरं सांगायचं म्हणलं तर मला हिरवं कारलं आवडतं, पण माऊलीच्या पप्पांनी पांढरं कारलं आणलं आहे. तर खरंच खूप छान असं कारलं आणि ज्वारीची भाकरी ना मस्त लागतं. तर या सगळे तुम्ही पण खायला. झाला का नाही? अक्षताचं बघा अजून आवरावर चालले, डबा वगैरे बांधायचं. आणि इकडे आल्या त्या बाहेर मैत्रिण्या, तर मैत्रिण्या बघा कशाला आणायला लागले, त्या बोलवायला आल्या तिला, लांबनं वस्तीवरनं आल्यात, तरी पण तिचं काय आवरलं नाही. माऊली इकडे, माऊली बाळा ना अजूनच बरं वाटत नाही. बघू ताप कमी झाला का? नाही कमी झाला ताप, अजून लई ताप आहे. शाळेत परीक्षा पेपर झाले झाले या. आणि ही बघा कशी बारकी जोड आहे. आले तर अक्षताला बोलवायला. अक्षताचं काय होईना, जावा की जावा.
अक्षताचं काय होय नाही. तर आता वाजलेत 9:45, 10 वाजले असतील, 10 वाजलेत बघा आता, 10ला 5 मिनटं कमी येतं. तर आपली करडं इकली बघा. असं काय खरं मला असं झालं, असं कसं वाटायला लागलं, एकदम मोकळं मोकळं वाटायला लागले. शेळी ना आता एकटीच राहिली, दोन्ही पण करडं इकून टाकली. इकडं माझी म्हणलं ना भरपूर अशी भांडी पडली आहेत, अजून बाकी कपडे येतं. आणि असं सकाळचं वातावरण. आणि आज जायचे मला गवताला. तर आता आपली एकच शेळी राहिली ना, शेळीसाठीच फक्त गवत आणायचं आहे. तर अक्षोचं आपल्या अजून काय आवरण असं झाले, 10 वाजलेले आहेत. डबा वगैरे बांधायचं चाललंय तिचं. अक्षता आवरलं का नाही? बापरे, घर सगळे कपडेच कपडे केले ती. 2 दिवस सुट्टी ना, आज शाळा. हे बघा, का नवीन सॉक्स काढलं?
माझं सॉक्स हरवलं.
कुठं हरवलं?
घरात.
होय, घरात असतील वे, असतील की कुठं तर गावत नसतील.
मग आता उशीर झाला, शाळेत जायचं.
उशीर नाही झाला अजून, 10 वाजे, 10ला 10 मिनटं, 5 मिनटं कमी आहेत. आमच्या माऊली बाळाची तब्येत बरी नाही ग, त्याच्यामुळे ती काय कुणाला बोलना झाले. जेवण पण केलं नाही त्याने, डबा पण घेतला नाही. पेपर कधीला संपणार आहे? कधी सुरू होणार आहे? किती वाजता?
वर्गात गेल्यावर.
11 वाजता. माऊलीला ना अक्षता घरी पाठव माऊलीला. पेपर झाला की घरी पाठव लगेच. दवाखान्यात नेलं तर त्याला 3 वेळा दवाखान्यात नेलं, पण त्याला काय अजून फरक पडला नाही. आता अजून एकदा, आता आजच्या दिवस बघायचे, परत संध्याकाळी अजून एकदा न्यायचं त्याला दवाखान्यात. ती जेवण काय करत नाही आणि त्याचा तापच कमी होईना झालाय.
काय झालं?
पण माऊलीला शाळेत बुडू वाटत नाही, एक दिवस पण शाळा बुडू वाटत नाही त्याला. ताप, सर्दी, खोकला, थंडी ताप. चला आज दुपारीच ना माऊली बाळा आलाय घरी. त्याचं पेपर संपला की लगेच ते घरी आलाय आणि ताप काय कमी होईना झालाय त्याचा, तर त्याला न्यायचं दवाखान्यात. तर चला आता माऊलीचे पप्पा पण येतील. आता वाजले दुपारचे 1:30-2 वाजलेत. तर इतका बघा माऊली बाळाचा इतका चेहरा सुकलाय ना, अजिबात त्याला बरं वाटत नाही, लय थकवा आलाय. आता वाजले संध्याकाळचे 5:30, 5:45. तर आज पण असंच झालेलं आहे कालच्यासारखं. तर काम जास्त दळणं वगैरे नव्हती. तर सकाळीच बघा गवत आणल्यानंतर ना आज पण माऊलीची तब्येत बिघडली. माऊलीची तब्येत काही बरी नव्हती. तर तिथून आले ना परत माऊलीला दवाखान्यात नेलं, ब्लड चेक करायचं होतं, पण डॉक्टर काय नव्हते तिथं. डॉक्टर घरी गेलते ना जेवायला. परत एकदा माघारी आलो आणि आता परत एकदा जायचं आहे. आणि मी प्रत्येक वेळेस दत्ताला जाते ना, तिथंच महाराजांचं, स्वामी महाराजांचं ना मंदिराचं म्हणजे की एक ध्यान मंदिर झाले तिथं, तर त्या मूर्तीचा स्थापना आहे. तर चला असं आम्ही निघालो आहे, पोरं पण तयार झालेले आहेत. आणि आज माऊलीच्या पप्पांना लवकरच घरी बोलवले जायचे म्हणून. आणि तसं म्हणलं तर माऊलीला दवाखान्यात पण न्यायचं आहे आणि तिथं जायचं आहे मला मंदिरात पण. आणि म्हणलं चला पोरं अक्षता शाळेत गेली, तिचं पण आवरले. अक्षता माऊलीचं म्हणलं ना तर माऊली काय उठला नाही अजून, झोपलेलाच आहे. तर त्याचं काय तापच निवना बरं नाही, म्हणजे की तब्येतच बरी होईना त्याची. तर बघा आपली अक्षय अशी तयार झालेली आहे. आणि माऊलीचं ना तर माऊली अजून काय झोपेतून उठ नाही, तर त्याला न्यायचं अगोदर दवाखान्यात दाखवायचे. आणि परत म्हणलं तर आम्हाला मंदिरात जायचे. तर बघू व्हिडिओ शूट करता आला तर नक्कीच करल, तुमच्याबरोबर पण शेअर करल. आलो एकदाच बघा माऊली बाळाला दवाखान्यात घेऊन. तर म्हणलं चला अगोदर दवाखान्यात जाऊया. तर त्याची तब्येत अजिबात बरी नव्हती ना, त्याला इतका थंडी ताप सर्दी खोकला इतका थकवा आला ना त्याला, अक्षरशः चालूसुद्धा वाटत नव्हतं. तर चला दवाखान्यातनं आल्यानंतर ना परत आलो दत्ताच्या मंदिरात. तर बघा एवढी सारी गर्दी आणि एवढं छान मंदिर सजवलं होतं ना, तर खरं सांगते खूप छान वाटत होतं. जसं की दत्ताच्या समोर आलं ना तर एवढं प्रसन्न मन आणि एवढं छान वाटत होतं ना संध्याकाळच्या टायमिंगमध्ये, तर खरं सांगते खूप छान वाटत होतं. तर आज बरेच दिवसातून ना जसं की पहिल्यांदाच आल्यासारखं ना माऊलीचे पप्पा आले होते सोबत आज. आणि असं मी प्रत्येक वेळी जात असते पण ते कधीच येत नाही, तर आज आले होते. तर कारण संध्याकाळचं असल्यामुळे ते आले होते. आणि बघल तिकडं एवढी जर गर्दी होती ना तर खरंच लय गर्दी होती. आणि बघा भरपूर सारी गर्दी होती. आणि दत्ताच्या अगोदर दत्ताचं दर्शन घेतलं. तर तिथे एक ताई भेटल्या होत्या मला ओळखीच्या, तर त्यांच्या संग थोडंसं बोललं बघा. तर पहिल्यांदाच ते ताई मला भेटल्या होत्या. आणि इकडं असं भरपूर सारं गर्दी आणि आता चालू होतं कीर्तन. तर स्वामींच्या मंदिरात तर गेलं ना अक्षरशः एवढं छान वाटलं ना, खरं सांगते इतकं मस्त वाटलं. माझ्या तर चेहऱ्यावरती इतकं हसू आलं ना, तर खरंच असं स्वामींना बघून ना खरंच खूप छान वाटलं आणि इतकं मन प्रसन्न झालं ना, तर खरं सांगते लय भारी वाटलं. तर चला आता भरपूर सारे बघल तिकडं ना बघल तिकडं सगळीकडं गर्दीच गर्दी होती. आणि दर्शन वगैरे घेतलं स्वामींचं पण. तर असं इकडं कीर्तन भजन चालू होतं. तर आता वाजलेत ना संध्याकाळचे 7, 7:30. तर आम्ही बघा 6 वाजताच घरनं गेलो होतो ना, तर एवढी जर गर्दी होती ना तर अक्षरशः बघल तिकडं इतकी गर्दी इतकी ना, खरं सांगते लय गर्दी. आणि अक्षरशः मी तर एक 10 मिनटं बघा जागेलाच थांबलेली. तर अलीकडं होते ना तर पलीकडची लोकं सगळी जाईपर्यंत ना अलीकडे थांबलेलो. तर एवढी सारी गर्दी होती. आणि माऊलीची त्यात तब्येत बरी नव्हती ना, तर माऊलीला एका साईडला घेऊन थांबलेलो. तर म्हणलं जाऊ दे, सगळी गर्दी कमी झाल्यानंतर ना परत जाता येईल. आणि परत एकदा बघा स्वामींच्या मंदिरात गेलो, परत एकदा दर्शन घ्यायचं होतं मला. अक्षरशः तिथून हालूच वाटत नव्हतं, असं वाटायचं तिथं समोर स्वामींच्या बसून राहावं, एवढं छान वाटत होतं मंदिरात गेल्यानंतर. तर हे बघा आणि स्वामींच्या मंदिरात बघा असा लाडूचा प्रसाद पण होता.